तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथे I T B P Bharti Indo Tibetan border police दलात पाचशे सव्वीस जागासाठी इथे सर्वात मोठी वे- भरती निघलेली आहे. तर मित्रांनो, जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण आय विसरू नका. तर मित्रांनो, इथे I T B P भरती दोन हजार चोवीस याच्यामध्ये बॉर्डर पोलीससाठी इथे ही वॅकन्सी निघलेली आहे. तर याची जाहिरात बघू शकता. इथे टोटल वॅकन्सी पाचशे सव्वीस अशा वॅकन्सी आहेत. इथे सब इन्स्पेक्टर, हेड कॉन्स्टेबल आणि कॉन्स्टेबल. सब इन्स्पेक्टरसाठी ब्याण्णव अशा वॅकन्सीत आहेत आणि हेड कॉन्स्टेबलसाठी तीनशे त्र्याऐंशी अशा वॅकन्सी आहेत आणि कॉन्स्टेबलसाठी एक्कावन्न अशा वॅकन्सी आहेत. टोटल पदसंख्या पाचशे सव्वीस अशी टोटल वॅकन्सी आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर ह्या ह्याचा फॉर्म भरून घ्या तुम्ही. ह्या भरतीचा मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. तर मित्रांनो, याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? तर इथे तुमचं B S C physics, chemistry and mathematics किंवा I T, computer science, elec communication, electronic instrumentation किंवा बी सी ए किंवा B E electronics communication instrument, computer science, electrical किंवा I T अशा प्रकारची शैक्षणिक पात्रता आहे. इथे पद क्रमांक एकसाठी. पद क्रमांक दोनसाठी काय? पंचेचाळीस टक्के गुणासह बारावी पास झालेलं पाहिजे. त्याच्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्समध्ये तुम्ही दहावी किंवा I T I उत्तीर्ण झालेलं पाहिजेत. तसेच किंवा दहावी प्लस दहावी प्लस तुमचा डिप्लोमा असला पाहिजे इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनमध्ये. पद क्रमांक तीनमध्ये तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण असणे इथे गरजेचं आहे. एवढी शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे. तर याच्यामध्ये वयाची आय अट काय आहे? तर चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एस सी, एस टी पाच वर्षाची इथे सूट दिलेली आहे आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट दिलेली आहे. पद क्रमांक एक एक भरतीसाठी तुम्हाला वीस ते पंचवीस वर्ष वय पाहिजे. पद क्रमांक दोनसाठी अठरा ते पंचवीस वय वर्ष पाहिजे. पद क्रमांक तीनसाठी अठरा ते तेवीस असं वय वर्ष तुमचं वय पाहिजे इथे. तर नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे? तर नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारतभरसाठी राहणार आहे. कुठे पण इंडियामध्ये तुम्ही ह्याच्यासाठी जॉब करू शकता. ह्याच्यासाठी फीस काय आहे? तर S C, S T, E x S मॅनसाठी किंवा महिलांसाठी इथे फीस काहीच राहणार नाही आहे. तसेच इथं पद क्रमांक एक जनरलसाठी आणि ओ बी सीसाठी इथे दोनशे, ई डब्ल्यू एससाठी दोनशे रुपये फीस अशी इथे राहणार आहे. पद क्रमांक दोन आणि तीनसाठी जनरल ड ड ओ ड O B C, E W एससाठी शंभर रुपये अशी इथे फीस राहणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाची तारीख काय आहे? तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख इथे चौदा डिसेंबर सांगितलेली आहे आणि याची परीक्षा परीक्षा आता काही अजून डेट आलेली नाही समोर आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला ही एक्झामची डेट कळवण्यात कळवली जाईल.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे एक इम्पॉर्टंट लिंक दिलेली आहे, तर याच्यावरती जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देईन फॉर्म भरायची, तर तुम्ही याच्यावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, ही बघू शकता ऑफिशियल नोटिफिकेशन आहे U R, S C, S T, O B C, E W एससाठी. अशा प्रकारे कशा कशा वॅकन्सी दिलेल्या आहेत. यू आरसाठी एकतीस आहेत, सब इन्स्पेक्टरसाठी, एस सीसाठी बारा आहेत, एस टीसाठी सहा आहेत, ओ बी सीसाठी एकवीस आणि ई डब्ल्यू एससाठी आठ अशा वॅकन्सी इथे उपलब्ध आहेत. टोटल वॅकन्सी इथे ब्याण्णव अशा वॅकन्सी आहेत. मेलसाठी आणि फिमेलसाठी पण इथे दिलेले आहेत. फिमेलसाठी सहा आहेत यू आरसाठी, एस सीसाठी दोन आहेत, एस टीसाठी एक आहे, ओ बी सीसाठी चार आहेत आणि ई डब्ल्यूसाठी एक आहे फिमेलसाठी. अशा प्रकारच्या संपूर्ण इथे वॅकन्सी अशा प्रकारे दिलेल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल I T B P P एफसाठी तर इथे एक वेबसाईट आहे H T T P S requirement requirement dot I T B police dot N I C dot in. तर मित्रांनो, ही वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, इथे पे स्केल काय राहणार आहे? सब इन्स्पेक्टरसाठी स्टार्टिंग पेमेंट पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार रुपयापर्यंत असं पे स्केल राहणार आहे. तर हेड कॉन्स्टेबलसाठी इथे पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजारपर्यंत असं पेमेंट राहणार आहे. कॉन्स्टेबलसाठी एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार असं पेमेंट इथे राहणार आहे. तसेच मित्रांनो, तुमचा एक रिटन एक्झामिनेशन पण होणार आहे. त्याच्यामध्ये एक एक्झाम एक रिटन एक्झामिनेशनचा पेपर राहणार आहे शंभर मार्कचा. तर मित्रांनो, इथे जनरल इंग्लिश अँड जनरल हिंदीसाठी इथे टोटल क्वेश्चन तीस राहणार आहेत आणि तीस मार्कसाठी हा एक्झाम पेपर राहणार आहे. तर जनरल अवेअरनेससाठी पण एक राहणार आहे, त्याच्यामध्ये क्वेश्चन पस्तीस राहणार आहेत, तर पस्तीस मार्कचा एक पेपर असा राहणार आहे. आणि त्याच्यानंतर पेपर सेकंडमध्ये तुमचा इथे physics, chemistry, mathematics, electronic communication, information techno technology ह्याचा पण टोटल दोन हर्सचा इथे शंभर मार्क्सचा आहे असा एक पेपर इथे राहणार आहे. तसेच हेड कॉन्स्टेबलसाठी पण एक पेपर राहणार आहे. क्वेश्चन शंभर क्वेश्चन राहणार आहेत, त्याच्यामध्ये शंभर मार्क राहणार आहेत. त्याच्यामध्ये पण जनरल इंग्लिश, जनरल अवेअरनेस अशा प्रकारचे सर्व ते फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स याचा पण टोटल शंभर मार्क्सचा दोन तासाचा इथे एक अजून एक पेपर राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.